PARBHANI शिवसेनेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर, कोणावरही अन्याय होणार नाही सईद खान. भाजपमधून शिवसेनेत आनंद भरोसे यांनी प्रवेश केल्यानंतर त्यांनी परभणी विधानसभेची उमेदवारी देण्यात आली. त्यांचा पराभव झाल्यानंतर जिल्हाप्रमुखपदी निवड करण्यात आली आणि तेव्हापासून जुन्या शिवसैनिकांमध्ये नाराजी पसरली होती. अशातच महानगरपालिका निवडणुकीत जुन्या शिवसैनिकांना विश्वासात न घेता वा तिकीट वाटप केलं जात असल्याने त्यांनी अल्पसंख्य विभागाचे प्रदेश अध्यक्ष सईद खान यांनी घेतलेल्या बैठकीत नाराजी व्यक्त केली. यावेळी कोणीही पक्ष सोडून जाऊ नका, तुमच्यावर कोणावरही अन्याय होणार नाही, तुमची नाराजी मी उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यापर्यंत पोहोचवतो, अशी ग्वाही निरीक्षक म्हणून आलेल्या सईद खान यांनी शिवसैनिकांना दिली आहे. त्यामुळे परभणीतील अंतर्गत वाद आता थेट उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यापर्यंत जाणार असल्याने ते यावर काय तोडगा काढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
व्यंकट शिंदे साहेब आणि आमचे जे शिवसैनिक आहे इथले, त्यांनी बैठक घेतली. बैठकमध्ये कालपासून सगळे शिवसैनिकचे फोन येत होते, व्यंकट शिंदे साहेबाचे, अमर भैयाचे, अप्पाराव वारे साहेबाचे आणि राजू कापसे साहेबांना आणि मला आणि लंगोटे साहेबाला त्यांनी बोलिलं बैठकमध्ये. जे शिवसैनिकची नाराजी आहे, त्यांना असं वाटतं की तीन वर्षापासून आम्ही पक्षाचं जे काम केलं, आमच्यावर कुठेही अन्याय व्हायला पाहिजे नाही. आणि पक्षाचे जे कार्यकर्ते, जे इच्छुक उमेदवार आहे, ज्यांनी पक्षाचं तीन वर्षापासून काम केलं, घराघरापर्यंत एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना पोहोचवण्यामध्ये जे कार्यकर्त्याचं योगदान आहे, त्यांच्यावर कुठेही अन्याय होण्यास व्हायला असा नाही पाहिजे, त्यांची भावना आहे की त्याच्यासाठी त्यांनी एक लेखी स्वरूपात आम्हाला एक पत्र दिलेलं आहे. पक्षाकडे त्यांचे वे-, वेदना मांडलेले आहे. तर शंभर टक्के मी एकनाथ शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेबांच्या वतीनं सांगतो, त्यांच्यावर कोणताही अन्याय होणार नाही. शंभर टक्के जे बी उमेदवार इच्छुक असन, जे पक्षाचं काम करत असन, शंभर टक्के त्यांना उमेदवारी भेटन. काम राजू कापसे साहेब असू द्या, लंगोटे साहेब असू द्या, जे बी पक्षाचे लोक आहे, व्यंकट शिंदे साहेब आमचे माजी जिल्हा प्रमुख शिवसेनाचे नेते, ते सगळे मिळून आम्ही त्यांना न्याय द्यायचं काम करू. शंभर टक्के त्यांना न्याय द्यायसाठी आम्ही श्रीकांत शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेबांवर सगळे व्यथा मांडू.
Bureau report, S B N Marathi, Parbhani.